नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये जाऊन प्रचाराला सुरुवात करत आहेत. पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक 12 ब मधून एक अपक्ष उमेदवार मतदारांचं लक्ष वेधण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना आढळून येत आहे. ते अपक्ष उमेदवार म्हणजेच राजसिंह डुबल. राजसिंह डुबल हे उच्च शिक्षित आणि IT क्षेत्रात कार्यरत असणारे उमेदवार आहेत. त्यांचं कुटुंबीय हे सुद्धा उच्च शिक्षित असून प्रथमच अशा प्रकारचा उमेदवार मतदारांच्या समोर मताचं दान मागण्यासाठी जातोय. राजसिंह डुबल हे जेव्हा त्यांच्या प्रभागामध्ये फिरत होते त्यांना यावेळी एक वेगळाच अनुभव आलाय. नेमका तो अनुभव काय आहे आणि कशा पद्धतीनं त्यांनी या अनुभवाबद्दल आपलं मनोगत व्यक्त केले ते आपण जाणून घेणार आहोत राजसिंह डुबल यांच्याकडून. बघा नेमकी त्यांची ही प्रतिक्रिया.
नमस्ते, मी राजसिंह सत्यवान डुबल, प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष निवडणूक लढवतो आहे आणि फॉर्म भरल्यानंतर मी आता सध्या असंच एकच आहे की लोकांमध्ये जाणं, त्यांच्या समस्या, ॲक्च्युअल समस्या काय त्या त्यांच्याकडून ऐकणं आणि परिस्थिती काय आहे ग्राउंड झिरोची ते बघण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तर लोकांशी ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस त्यांना उत्साह तर आहे की म्हणजे नवीन काहीतरी बदल घडवण्यासाठी नवीन चेहरे यायला पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, काही छोट्या छोट्या समस्या आहेत, म्हणजे त्यांच्या समस्या ऐकून असं आहे की ते कधीकधी आश्चर्याचा धक्का बसण्यासारखं आहे. म्हणजे साध्या गोष्टी आहेत की पोल आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा पोल नाही आहे, तर ही काही मोठी गोष्ट नाही आहे की ते पण ते का नाही झालं, सो ते किंवा काही ठिकाणी छोटे छोटे रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत. मोठा रस्ता नाही आहे म्हणतो मी, छोटासा रस्ता आहे तो होऊ शकतो, पॉसिबल आहे का, तर पॉसिबल आहे. त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न एक थोडासा जाणून येतो आहे की माझ्यामध्ये फक्त एकच तास पाणी येतं. आता हा थोडासा जरी चेंज होऊ शकतो का, 12 तास पाणी देऊ शकतो का आपण, तर देऊ शकतो. प्रॉब्लेम एक तासाचा दिला तरी तेवढंच पाणी जाणार आहे, त्याच्यावरही नक्कीच मी पुढं बोलेलच. पण ह्या बेसिक समस्या आहेत. आता ह्या बेसिक समस्या यायला नाही पाहिजेत. म्हणजे आता हे माझ्यासाठी नवीन आहे की ह्या गोष्टी आता मी पहिल्यांदाच बघतोय की अशा ह्या बेसिक समस्यांमध्येच अजून आपण अडकून आहे.
तर साधारणतः नगरपालिकेचं निवडणूक असो किंवा कुठलीही निवडणूक असो, चर्चा अशी चालू असते की पैशाचा भरमसाठ वापर केला की निवडून येतात. आज तुम्ही काही नागरिकांशी संवाद साधताना असं आमच्याही निदर्शनास आलं की त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला तुमचा पैसा नको, आमचं काम करा.
हो हो
त्या अनुभवाबद्दल काय सांगाल आजच्या?
हो, मला तोही काही रोष मला नागरिकांकडनं लक्षात आला की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 2-3 वर्ष हे बघतोय आणि ते होत नाही आहे आणि आम्ही तुम्ही काय करणार सारखे तुमच्यासारखे असे भरपूर येतात म्हणे. आणि तो एक मला रियालिटी चेक झाली की असे आत्तापर्यंत भरपूर आले आहेत. मग मी त्यांना तेच समजून सांगण्याचा प्रयत्न केला की हां बरोबर आहे म्हणलं, मी पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तो तो उद्देश घेऊन वेगळा उद्देश घेऊन आलेलो आहे, पण हा एक रोष आहे नागरिकांमध्ये आणि त्यांचं हेही म्हणणं आहे की आम्हाला कोणाचे पैसे पण नको, पैसे देऊ नका, आमची कामं करा किंवा त्याच्या बेसिक कामं करा म्हणजे काय बेसिक गोष्टी करा. अजून एक थोडंसं गोष्ट लक्षात आली की एकदा निवडणुकीला आलं की मग परत 5 वर्षानंतर उभं होतात. आता हे आपण पण बघतो न्यूज चॅनलवर, पण ती रियालिटी त्यांच्याकडनं प्रकर्षानं म्हणजे अशी ती जाणून येते. तर हे अशा आहेत मुद्दे, इंटरेस्टिंग आहेत. तर तोच थोडासा ही सिस्टीम चेंज होणं गरजेचं आहे आणि ती ती आपण एका म्हणजे मी कोणत्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा त्या सिस्टीमवर काम करणं गरजेचं आहे. मी बघू आता, हेच मी अजून समजून घेतो आहे, ग्राउंड रियालिटी चेक करतो आहे, जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करतो, कारण ती रियालिटी आहे. ती जी लोकं आहेत जी राहतात तिथं, ते मे बी समोर येऊ शकत नाहीत किंवा ते त्यांच्या त्यांच्या कामात त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात व्यस्त आहेत. तर त्या त्या गोष्टी समजून घ्यायच्या की काय कुठं कुठं काय काय चॅलेंजेस आहेत आणि ही एकदा रियालिटी लक्षात आली की मग त्याच्यावर आपल्याला काम करता येईल. त्यामुळे मी असं आत्ता काही बोलण्यापेक्षा ती रियालिटी आणि फॅक्ट जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे सध्या तरी.
मतदारांना काय आवाहन कराल?
हां, मतदारांना मी तेच आव्हान करेल की निष्पक्षपणे आणि तुम्ही विचार करून निर्णय घ्या, विचार करून मत टाका. म्हणजे मला असं नाही म्हणायचं की मलाच मत टाका, पण मी असं म्हणेल की तुम्ही स्वतः विचार करा आणि तुम्हाला योग्य काय वाटते त्यानुसार तुम्ही मत टाका.